हाय फ्रेंड्स, तर आज मी सगळ्यात सोपी पालेभाजी कोणती असेल तर ती करते. तर बघा, ह्या भाजीला आमच्या इकडे तांदूळजा म्हणतात. तर इकडे मुंबईला ना चवळीची भाजी म्हणतात. का म्हणतात काय माहिती, चवळीची भाजी कोणत्या ह्याने नाव ठेवलं आहे चवळीचं काय माहिती, पण गावाला तर तांदूळजाच आपण म्हणतो. तर भाजी मी साफ करून घेतली आणि सगळ्यात सोपी भाजी लगेच होणारी भाजी आहे. तर नेहमीप्रमाणेच आपलं कढई गरम केली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि लसूण आणि मिरची चिरून टाकलं. ते परतल्यानंतर मग मी भाजी दोन तीन पाण्याने चांगली धुवून घेतली आणि मग ती टाकली. तर मीठ टाकायचं चवीनुसार आणि झाकण ठेवायचं. तर झाकण स्टार्टिंगला थोडंसं ठेवायचं पाणी सुटेस तोपर्यंत. तर चांगली दोन वेळा हलवून घेतली, झाकण काढून अधूनमधून हलवायचे आणि आता चांगलं पाणी सुटले बघा, त्याच्यानंतर झाकण नाही ठेवायचं आहे. तर बघा झाकण काढलं मी आणि अशीच बारीक गॅसवर त्याला पाणी आटून दिलं. तर आपली तांदूळजाची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या.